MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
गॅस सिलेंडर चोरी करणाऱ्या चोरट्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 27,64,000चा मुद्देमाल केला जप्त. दारव्हा तालुक्यातील बोदेगाव येथील इंडियन गॅस कंपनीचे गोदाम बुधवारी 4 डिसेंबरच्या रात्री फोडून 525 गॅस सिलेंडरची चोरी झाली होती. या प्रकरणी रविवारी 8 डिसेंबर रोजी दोन आरोपींना अटक करून ट्रकसह 27,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मोहसिन कुरेशी, अब्दुल वाहेद कुरेशी, वय वर्ष 35, राहणार अर्धापूर, जिल्हा नांदेड व दत्ता तुकाराम करपे, वय वर्ष 37, राहणार दिग्रस, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली अशी आरोपींची नावे आहे. तांत्रिक बाबी व गोपनीय माहितीच्या आधारे केवळ 4 दिवसात या प्रकरणाचा छडा लावण्यात यश आले. दारव्हा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दारव्हा येथे सोमवारी 9 डिसेंबर रोजी दुपारी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, ठाणेदार विलास कुलकर्णी व इतर अधिकारी उपस्थित होते. बोदेगाव येथील इंडियन गॅस एजन्सीचे वितरक अमोल ठाकरे यांनी 525 सिलेंडर चोरी गेल्याची फिर्याद दिली. पोलीस पथकाने ट्रकचा चालक मोहसिन कुरेशी, अब्दुल वाहिद कुरेशी याला कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथून ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली देत साथीदारांची नावे सांगितली. नांदेड येथील अजीज नामक मित्राच्या सांगण्यावरून गॅस सिलेंडर चोरी करून ते दत्ता तुकाराम करपे याच्या दिग्रस येथील शेतात उतरवल्याचे सांगितले. पोलिसांनी दत्ता करपेला अटक करून शेतातून 2,64,000 रुपयाचे 120 रिकामे सिलेंडर जप्त केले. या आरोपींकडून पसार झालेल्यांची माहिती घेतली जाणार आहे. तसेच इतर मुद्देमाल जप्तीची कारवाई होणार आहे.